नमस्कार. मोलगी पोलीस ठाण्याच्या पोलीस हवालदाराला 500 रुपयाची लाच स्वीकारताना रंगेहात पकडले. नंदुरबार जिल्ह्यातील मोलगी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील तक्रारदार यांचे बोलेरो चारचाकी वाहन असून ते गेल्या 5 वर्षापासून जामडी ते मोलगी अशी प्रवासी वाहतूक करतात. म्हणून तक्रारदार यांच्या वाहनावर कोणतेही कायदेशीर कारवाई न करण्यासाठी यांच्याकडे मोलगी पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस हवालदार मिलाप बाळू शिंदे, वय 44 वर्ष, यांनी 1000 रुपयाची लाचेची मागणी केली, परंतु तडजोडी अंती त्यांनी 500 रुपये स्वीकारण्याचे मान्य केले. म्हणून आज दिनांक 3 ऑगस्ट 2025 रोजी मोलगी बाजारपेठेत मागणी केलेली 500 रुपयेची लाच पंचासमक्ष स्वीकारताना आज रंगेहात पकडण्यात आले. लाच स्वीकारणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्याला भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम 1988 अन्वये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया मोलगी पोलीस ठाण्यात सुरू आहे. ही कारवाई प्रशांत भरते, पोलीस उपाधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, नंदुरबार यांच्या मार्गदर्शनाखाली SI Vilas Patil, HC Hemantkumar Mahale, HC Jitendra Mahale यांनी ही कारवाई केली आहे. सात प्रश्नासाठी नितीन सावडे, शहादा.